जयशंकर संदीप दादा आलं का?
P I
येसचं डॉलर दिसतंय का आता? संदीप दादा, येसचं डॉलर दिसतंय का?
हा.
मयुरीताई नमस्कार. नमस्कार इंडियन दादा.
पी पी फुल हात
लाईक डन. येसचा डॉलर दिसतो का आता?
अभी इथं इथं सांग.
हॅलो.
मग काय
एक नंबर लाईक केलाय.
क्वेश्चन
दिसते दिसते.
थांब, ही स्पेलिंग P E O N हे
पाहिजे तुला?
आता काय करायचं संदीप दादा?
कर.
P R I N G P A L.
ताईसाहेब नमस्कार. संदीप Pawar जय Mahakal. नमस्कार संदीप दादा. हाय नमस्कार.
अशी
ए एल.
अश
हां, आता खालची ही स्पेलिंग.
ही
ही खालची P E P E
आशिष शांत बस, मागे सर तिकडून.
P E O N.
P
Shakti दादा नमस्ते, जय हिंद. हाय नमस्ते सगळ्यांना, स्वागत आहे सगळ्यांचं.
E O N.
केलं.
किती लोक आहेत लाईव्ह.
पडली मोबाईल.
हम्म.
लगेच.
आता इथं स्कूल नेम.
तुमचे नाव काय? माझं नाव मयुरी आहे संदीप दादा. आशीर्वाद. संजय, हाय संजय दादा, नमस्कार, स्वागत आहे.
काय करतोस तू?
झालं का तुमचं जेवण?
स्कूल हा हे बघ, स्कूलचा नेम आयडेंटिटी कार्डवर आहे बघ, धोंडीराम शेठ दाभोळकर इंग्लिश मीडियम स्कूल इथं लिहायचं.
चला पटपट पटपट सगळ्यांनी लाईव्ह लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. संदीप दादा, गेलात का तुम्ही?
जा आयडेंटिटी कार्ड.
शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ.
तोंडेलियम.
नाही ताईसाहेब, तुमचे गाव कोणते? माझं गाव रत्नागिरी. मेंबरशिप घ्या म्हणा याचं, मेंबरशिप घ्या म्हणा. काय हो काय? जयशंकर, जयशंकर, जयशंकर. हाय दीदी, राम राम जी, राम राम. जय संजय दादा, नमस्कार.
अरे नाही रे तिकडं.
पटपट सगळ्यांनी लाईव्ह लाईक करून चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. चॅनल मॉनिटाईज झाले, हार्दिक thank you, thank you Sanjay दादा, thank you. हार्दिक शुभेच्छा, चॅनल मॉनिटाईज झाले, thank you. हाय, नमस्कार मयुरी, मयूर, नमस्कार, नमस्कार मयूर, हाय. जय भीम. लाईक डन, सहा नंबर. धन्यवाद संजय दादा. तुम्ही दिवसाची लाईव्ह, खूप दिवसांनी लाईव्ह मिळाली हो. खूप खूप शुभेच्छा चॅनल मोनो झाल्याबद्दल.
आता आता
Thank you. Jaishankar, जय शिवराय. स्वागत आहे सगळ्यांचं.
मम्मी त माई आंबा.
चेहरा एकच नंबर, मस्त. संदीप दादा, तुम्ही संदीप दादा घ्या सुपर चॅट. संदीप दादा, सुपर चॅट करा आता मला.
आपापच आहे ना.
संदीप दादा,
झालं लिहून तुझं? धोंडीराम शेठ दाभोळकर इंग्लिश मीडियम स्कूल.
चला पटपट पटपट सगळ्यांनी लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा.
आयडेंटिटी कार्ड कुठं आहे?
ना ठ प
हा बघ, हा रे, हा बघ, धोंडीराम शेठ दाभोळकर इंग्लिश स्कूल हे लिहायचं आहे. ही ही स्पेलिंग इथे लिहायची.
पी
लिह पुढे आणि इथं.
आहे ना. चॅनल हाफ मोनो झाले का?
तू सांग ना
फुल नाही संजय दादा, फुल मोनो.
बघून घ्यायचं असं नाही.
पूर्ण चार हजारावरती मी चॅनल मोनो केला आहे. हाफ मोनो नाही चॅनल माझा, फुल ए फुल मोनो आहे, फुल मोनो. मयुरीताई, सुपर चॅट नाही होत आहे का? सुपर चॅट होत नाहीये? सुपर चॅट का होत नाहीये? होतं सुपर चॅट. आता माझ्या मैत्रिणीने केलं की, आता माझ्या मैत्रिणीने केलं. इंडियन दादा, तुम्ही असल्याचे एकच नंबर दिसता. हो का? कुठे राहता? रत्नागिरी. इंडियन दादा, सुपर चॅट आत्ताच माझ्या मैत्रिणीने केलं, घेतलं होतं ऑप्शन. सुपर चॅटचं येतंय. येस वरती क्लिक केलं की येतं ना.
Marathi English school.
बा येतो. ओके Okay. फुल मोनोटाईज आहे. पी दादा, तुम्हाला बोलायचं असेल नीट बोला, नाही तर तुम्ही जाऊ शकता लाईव्हवरून माझ्या. ब्लॉक नाही, हाईट देते, टाइम आउट येते ना त्यांना. ए पोरी, मला इथं लय राग येतो बघ.
कोण आहे? तुम्ही हलवताय.
ताई, मी आले आहे. नमस्कार ती सर्वांनी क्रांतिकारी नमस्कार. मानाचा जय भीम. आणि तुम्हाला बघा सुपर चॅट येतं काय?
मम्मी कमी
सुपर चॅट ऑप्शन येतोय तुम्हाला, कसं येत नाहीये इंडियन दादा? ऑप्शन दिसत नाही. कसं काय ऑप्शन दिसत नाही तुम्हाला? आपले माझ्या मैत्रिणीने घेतलेला आता ऑप्शन दिसतोय की त्यांना. मयुरीताई, कसे आहात तुम्ही? मी मस्त आहे. सतीश दादा आहे, तुम्ही कसे आहात? सत्यजित दादा, गायकवाड दादा नमस्कार. जय भीम भाऊ. जेवण झालं का ताई?
घाल होईल.
हो, सगळ्या जेवण नाही झालं अजून, उशीर आहे, टाईम आहे. कुठे गेले ते संदीप दादा, इंडियन दादा? सुपर चॅटचं ऑप्शन दिसतंय की तिथं ताई साहेब?
काय येत आहे आयडेंटिटी इथे केलं क्लिक पैसे जातात चाळीस
येतोय की. तुम्ही करा बरं.
माझ्याकडे आपण
नाही नाही नाही, आता मगाशी आलं होतं की सुपर चॅटचं, कुठं नाही घेतलं होतं?
ओएन.
नाही, हे काय
हे हे इथे क्लिक करायला होतं.
येतंय की सुपर चॅटचं ऑप्शन. सुपर चॅट आहे, मेंबरशिप ओपन नाही.
नंतर बघू, कट करा, बघूया तोपर्यंत.
Like done. Sandeep दादा बोला की. संदीप दादा लाईव्ह चालू झाल्या बोलणार होतात, बोला की संदीप दादा, काय म्हणताय, कसं काय करायचं सांगा. सं ताई स्वयंपाक बनवून झाला का? भाभी काय बनवते?
बघूया आपण हे झालं.
हां,
बघूया.
साडेसात वाजले काकी.
मेंबरशिपमध्ये काय असतं सांगा की. <laughs> आता काय सांगू याला. आज तुमचा चेहरा फ्रेश आहे बाबा. प्रवीण ग बाबा. सुपर चॅट आणि सुपर स्टिकर दो दोनच ऑप्शनचं आहे हो का? सुपर चॅट आणि सुपर स्टिकर हो का संजय दादा? मग काय करायचं संजय दादा? संजय दादा बोला ना. हे रवी रवी म्हणता आपले संदीप दादा कुठे गेले काय माहिती. प्रवीण दादा नमस्कार. प्रवीण दादा नमस्कार.